न्याय आणि सूड या दोन शब्दांमधली जी एक बारीक रेषा आहे ना, ती जेव्हा पुसली जाते तेव्हा काय घडतं? आज आपण एका अशाच गुन्हेगारी प्रकरणाचा उलगडा करणार आहोत, जे आपल्याला विचार करायला भाग पाडेल.
रात्रीचे 12 वाजून 7 मिनिटे झाले होते. मुंबई पोलीस कंट्रोल रूममध्ये एक फोन वाजतो आणि पलीकडून एक थरथरता आवाज येतो. हा आवाज एका अशा प्रकरणाची सुरुवात करतो जे पुढे जाऊन सगळ्यांनाच हादरवून सोडणार होतं.
तर मग थेट घटनास्थळी जाऊया, जिथे या प्रकरणाचा बळी आणि त्याच्या मृत्यूभोवतीचं विचित्र गूढ आपल्यासमोर उभा आहे.
पोलीस जेव्हा घटनास्थळी पोहोचले तेव्हा समोरचं दृश्य पाहून ते चक्रावूनच गेले. 28 वर्षांचा एक तरुण रोहन देशमुख स्वतःच्या घरात मृतावस्थेत पडला होता. पण गंमत म्हणजे दरवाजा आतून बंद होता. त्याच्या शरीरावर एक ओरखडाही नव्हता, ना घरात कोणती झटापट झाल्याची चिन्ह. म्हणजे हे एक परफेक्ट लॉक्ड रूम मिस्ट्री होती.
त्या बंद खोलीत पोलिसांना फक्त एकच गोष्ट सापडली, रोहनचा मोबाईल फोन. आणि त्याच्या स्क्रीनवर शेवटचा आलेला कॉल दिसत होता, अननोन नंबरवरून. या एका शब्दामुळे हे रहस्य सुटण्याऐवजी आणखीनच गुंतागुंतीचं झालं. ही केस ACP Aditya Kulkarni यांच्याकडे सोपवण्यात आली. पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून कळालं की मृत्यूचं कारण होतं हृदयविकाराचा झटका. पण त्यात एक धक्कादायक खुलासा होता. मेडिकल एक्झॅमिनरने स्पष्टपणे सांगितलं होतं की हा नैसर्गिक मृत्यू नाही, तर तीव्र भीतीमुळे आलेला हार्ट अटॅक होता. आणि इथेच ACP Aditya समोर सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहिला. एका बंद खोलीत जिथे कोणताही धोका दिसत नाहीये, तिथे एखादी व्यक्ती केवळ भीतीने कशी काय मरू शकते? या प्रश्नाचं उत्तर शोधणंच आता त्यांचं मुख्य ध्येय बनलं. चला, आता तपासाच्या पुढच्या टप्प्याकडे जाऊया, जिथे पोलिसांना एक महत्त्वाचा सुगावा लागला. पण ह्या सुगाव्याने हे प्रकरण आणखीनच विचित्र करून टाकलं. जेव्हा त्या अननोन नंबरचा माग काढला गेला तेव्हा एक अविश्वसनीय गोष्ट समोर आली. तो मोबाईल नंबर तब्बल 3 वर्षांपूर्वी बंद झाला होता. यामुळे पोलीस एका मोठ्या गोंधळात अडकले, कारण ज्या माणसाचा तो नंबर होता, समीर सावंत, त्याचा तर 3 वर्षांपूर्वीच मृत्यू झाला होता. मग एका मेलेल्या माणसाच्या बंद नंबरवरून आज रोहनला कॉल कसा काय येऊ शकतो? ही अशक्य वाटणारी परिस्थिती पाहून पोलिसांसमोर फक्त दोनच शक्यता उरल्या होत्या. एकतर हा सूड घेण्यासाठी परत आलेला एखादा आत्मा आहे, किंवा पडद्याआड कोणीतरी अत्यंत हुशार व्यक्ती आहे जो हा सगळा खेळ खेळतोय. आता या प्रकरणामागचा हेतू शोधण्यासाठी ACP आदित्यने मृत व्यक्ती समीर सावंत याच्या भूतकाळात डोकावून पाहायचं ठरवलं. आणि तपासात एक अत्यंत महत्त्वाचा दुवा सापडला.
3 वर्षांपूर्वी ज्या हिट अँड रन अपघातात समीर सावंतचा मृत्यू झाला होता, ती गाडी चालवणारा दुसरा तिसरा कोणी नसून रोहन देशमुख होता. ती केस पैशांच्या जोरावर दाबण्यात आली होती आणि समीरच्या कुटुंबाला कधीही न्याय मिळालाच नाही.
यानंतर पोलिसांना रोहनच्या फोनमध्ये एक व्हॉइस नोट सापडली. ही व्हॉइस नोट त्याच्या मृत्यूच्या काही क्षण आधी आली होती आणि ती ऐकून तर सगळ्यांच्याच अंगावर काटा आला.
तर मग पाहूया, एसीपी आदित्यने हे सगळे धागेदोरे एकत्र जोडून या गुन्ह्याच्या खऱ्या सूत्रधाराचा पर्दाफाश कसा केला. एसीपी आदित्यला दोन गोष्टी जरा खटकत होत्या. एक म्हणजे त्या व्हॉइस नोटमधला आवाज, तो कोणत्याही भूताचा किंवा आत्म्याचा वाटत नव्हता, तो खूपच जिवंत होता. आणि दुसरं म्हणजे सगळे कॉल्स अगदी ठरलेल्या वेळी एका विशिष्ट पॅटर्नमध्ये केले गेले होते. हे सगळं एखाद्या मानवी योजनेकडेच इशारा करत होतं.
आणि अखेरीस सत्य समोर आलंच. या सगळ्यामागे होता समीर सावंतचा भाऊ अमोल सावंत. अमोल एक सायबर एक्सपर्ट होता आणि त्यानेच आपल्या भावाच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी हा सगळा कट रचला होता.
अमोलची पद्धत जेवढी हुशारीची होती तेवढीच भयानक होती. त्याने काय केलं तर आपल्या भावाच्या जुन्या बंद पडलेल्या सिम कार्डचं क्लोन बनवलं. मग सॉफ्टवेअर वापरून कॉल्स शेड्यूल केले, व्हॉइस स्पूफिंग टेक्नॉलॉजीने आवाज बदलला आणि रोहनला मानसिकदृष्ट्या इतकं छळलं की त्याच्या स्वतःच्याच अपराधाच्या भीतीने त्याचा जीव घेतला. बरं, आता हे सगळं कसं घडलं हे तर आपल्याला कळालं, पण आता वळूया त्या नैतिक आणि कायदेशीर प्रश्नांकडे जे या प्रकरणाच्या केंद्रस्थानी आहेत. कोर्टात अटक झाल्यानंतर अमोल सावंतने जो जबाब दिला ना, तो सगळ्यांनाच विचार करायला लावणारा होता. तो म्हणाला, मी त्याला हातसुद्धा लावला नाही, मी फक्त त्याला त्याचं पाप आठवण करून दिलं.
आणि यामुळे दोन बाजू तयार झाल्या. एका बाजूने पाहिलं तर हे एक थंड डोक्याने केलेलं कृत्य होतं, मानसिक छळ करून घडवलेला खून. पण दुसऱ्या बाजूने विचार केला तर जेव्हा कायदेशीर व्यवस्थेने न्याय नाकारला तेव्हा अमोलने फक्त रोहनच्याच अपराधाला शस्त्र म्हणून वापरलं होतं.
अगदी एसीपी आदित्यच्या मनातही हाच गोंधळ सुरू होता. अमोलने जे केलं तो एक थंड डोक्याने केलेला गुन्हा होता की मग व्यवस्थेने नाकारलेला न्याय मिळवण्याचा एक मार्ग होता? खरं तर या प्रश्नाचं उत्तर इतकं सोपं नाहीये.
कायद्यानुसार एसीपी आदित्यने ही केस सोडवली होती, अमोलला अटकही झाली. पण कथेचा शेवट अजून व्हायचा होता. एक शेवटचा अंगावर काटा आणणारा ट्विस्ट अजून बाकी होता.
त्या रात्री एसीपी आदित्य घरी असताना त्याचा फोन वाजतो आणि स्क्रीनवर एकच नाव चमकतं, अननोन. कदाचित हे चक्र अजून संपलेलं नाही. न्यायाची आणि सुडाची ही लढाई आता पुढे कोणतं वळण घेणार हा प्रश्न मात्र अनुत्तरितच राहतो.